या ठिकाणी आज या उद्घाटन समारंभास आलेले पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक माननीय श्री संभाजीनाना होळकर, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर यांचं प्रथमतः या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत करतो. आज या ठिकाणी पुणे जिल्हा क्रीडा संचालनालय आणि सन्माननीय माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आपल्या या संत सावतामाळी मंदिराच्या प्रांगणामध्ये जे हे क्रीडा साहित्य म्हणजे व्यायामासाठी जे उपयुक्त आहे असं साहित्य या ठिकाणी त्यांनी आपल्याला या ठिकाणी उपस्थित करून दिलं आणि आज त्याचं हे लोकार्पणाचा सोहळा आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत चांगल्या पद्धतीने साजरा झाला. या ठिकाणी हे जी उपकरणं आहेत सगळी अद्ययावत प्रकारचे आहेत, चांगल्या प्रकारचे आहेत. विशेषतः लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांना, विशेषतः महिला वर्ग असतील यांच्या सर्वांच्यासाठी उपयुक्त अशी उपकरणं आहेत. आणि सन्माननीय दादा आणि त्याचबरोबर संभानांच्या प्रयत्नातून आणि विशेषतः ग्रामपंचायतने हा प्रस्ताव वरती पाठवला आणि या सर्वांच्या प्रयत्नातून हे सर्व साहित्य आपल्या सर्वांच्यासाठी सोयीस्कर अशा पद्धतीने उपलब्ध झालं. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांतर्फे प्रथमतः या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. खरोखरच ह्या गोष्टीची गरज आहे. आजच्या या बदलत्या जीवनशैलीमध्ये व्यायाम प्रकार हे काळानुसार बदलत आहेत, कमी होत आहेत. याच्यासाठी हे साहित्य देऊन खरोखरच दादांनी, संभानांनी याच्यासाठी विशेष प्रयत्नातून दिले, त्यांचं खरोखरच आभार मानतो. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी प्रातिनिधिक स्वरूपात संभानांचा या ठिकाणी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करू इच्छितो. संभानांना विनंती करतो की ग्रामस्थांच्या वतीने हा प्रातिनिधिक सत्कार त्यांनी या ठिकाणी स्वीकारावा.
आज वडगाव निंबाळकरमध्ये माननीय अजितदादा पवार आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते यांच्या या प्रयत्नातून आणि ग्रामपंचायतच्या सहकार्याने या ठिकाणी आपण या ठिकाणी DPDCमधून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या माध्यमातून पुणे जिल्हा क्रीडा विभाग यांच्या वतीने या ठिकाणी आपण दोन प्रस्ताव दिले होते, एक मळ्यांमध्ये आणि एक माळेवस्तीवरती. त्याच्यातला माळेवस्तीवरचा एक प्रस्ताव मंजूर झाला. थोडेच दिवसामध्ये मळ्यातील देखील एक प्रस्ताव मंजूर होईल आणि याचा उपयोग या भागातील सर्व महिला असतील, लहान मुलं असतील किंवा तरुणांसाठी, वृद्धांसाठी, सगळ्यांसाठीच एक व्यायाम गरजेचा आहे. त्याच्यामुळे आरोग्याचं या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने लोकांचं आरोग्य चांगलं होईल याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लहान मुलं आणि सर्वच मंडळी व्यायामासाठी येऊ लागलेत. आज आपण संभाजीनानांच्या हस्ते या कार्यक्रमाचं, या साहित्याचं उद्घाटन केलं आणि पुढील साहित्य या ठिकाणी मळ्यांमध्ये बसवण्यासाठी देखील आपण प्रयत्नशील राहू.